नमस्ते, आज माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी, ते पण आपण डाळ टाकून बनवणार आहोत. बघू शकता मी शेपू घेतलेला आहे, व्यवस्थित साफ करून घ्यायचा. बघू शकता मी आता चाकूने त्याला कापत आहे व्यवस्थित. आपण जास्त छोटं पण नाही कापायचं, बारीक पण नाही कापायचं आणि मोठं पण आपण जास्त ठेवायचं नाही. मध्यभागात आपण राहू द्यायची भाजी, मस्तपैकी लागते. बघू शकता आता मी कट करून घेतलेला आहे. आणि माझ्या चॅनलला आपण तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा और शेअर करा आवडला व्हिडिओ. बघू शकता बारीक आपण मस्तपैकी कापून घ्यायची, व्यवस्थित आपली कापून घेतलेली आहे शेपूची भाजी. बघू शकता मस्तपैकी झालेली आहे. आपण टेस्टी टेस्टी लागते खाण्याला पण. बघू शकता किती सुंदर भाजी दिसते. आता आपण बनवण्याला तयारी करूया. चला, डाळ घेतलेली आहे मस्तपैकी मुगाची डाळ घ्यायची आपल्याला. डाळ घेतल्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकून थोड्या वेळ ठेवायची. बघू शकता लसणाच्या मी पाकळ्या निस निसून घेतलेला आहे. लसण व्यवस्थित आपण कुटून घ्यायचा, त्याला एकदम बारीक कुटून घ्यायचा. मस्त लसण टाकल्याने मस्त भाजीचा स्वाद येतो. बिना लसणाची भाजी काही चांगली बनतच नाही, मला तर बिलकुल पण नाही आवडत. त्यासाठी लसण टाकलाच पाहिजे, त्यांनी मस्त भाजी बनते. त्यासाठी प्रत्येक भाजीमध्ये लसण पाहिजेच. बघू शकता लसण घेतलेलं मी व्यवस्थित स्वच्छ पाण्याने नळाला आपण भाजी धुवून घेतलेली आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे, वरती कढई ठेवून घेतलेली आहे. आपण तेल टाकून घेतलेलं आहे मस्तपैकी. बघा गरम झालेलं आहे आपलं तेल. त्याच्यानंतर हिरवे कट करून घेतल्यात मिरच्या, कट केलेल्या मिरच्या आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे मस्तपैकी. टाकल्यानंतर आपण त्यात टाकला लसण, कुटलेला लसण टाकून घेतला. व्यवस्थित लालसर झालं की आपण त्याच्यामध्ये भाजी टाकून द्यायची. भाजी टाकून दिली की मस्तपैकी व्यवस्थित हलवून झाली ना, ते चवीनुसार मीठही आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. टाकल्यानंतर जी आपण भिगू घालून ठेवली होती मुगाची डाळ, ती पण आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायची. व्यवस्थित हलवून घ्यायचं मस्त. पाच मिनिटासाठी मी झाकून ठेवली भाजी. बघू शकता मस्त तयार झालेली आहे आपली भाजी.